Shri swami samarth. सके 1776चे दुष्काळात एके दिवशी पुणे वैभवकर्ते महाराजांचे दर्शनास गेले असता गावाबाहेर एका मोठ्या बावडीजवळ महाराज बसले असता एक मारवाडी हातपाय धुवून लोटा भरून घेऊन महाराजांचे दर्शनास आला. दर्शन घेऊन मारवाडी परत जात असता महाराजांनी त्यास परत बोलाविले आणि त्याच्या हातातील लोटा घेऊन पाणी ओतून टाकले व तो लोटा 25-30 कदमावर बावडी होती त्यात फेकून दिला. त्या बावडीवर दुष्काळामुळे 50-60 माणसे पाणी भरत होती. काही लोकांस वाटले की मारवाडी जड लोटा कोणाच्या डोकीत बसून कपाळ मोक्ष होतो की काय, परंतु महाराजांची अगाध करणी कशी ती पहा. विहीर 30-40 हात खोल होती. लोटा जो त्यात पडला तो कोणाचे डोकीत न बसता गर्दीचे मध्यभागी जी रिकामी जागा होती त्या बेताने आत पडला. सर्वत्रास मोठे आश्चर्य वाटले. अशा प्रकारे महाराज नेहमी वेगवेगळ्या लीला करीत असत आणि अजूनसुद्धा करीत असतात. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या अनेक लीला, अनुभव, माहिती ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.